आहे का बरोबर? बघा, काल आपण गटात न बसणार बघितलं, आज आपण गटात बसणार आहे. हे या तिघांचं एक पॅटर्न आहे. यांच्या गटामध्ये या चार ऑप्शन पैकी एक कोणता तरी बसणार. ओ डी आहे ना, या हे तीन सिमिलर आहेत. या तीन सिमिलर मध्ये या चार पैकी एक इथं कोणता तरी बसणार आहे, त्याला म्हणतात गटात बसणार. आता आपण बघितलं डी आणि एम. डी चा नंबर किती आहे?
Four.
D आणि एम यांची प्लस करून बघू. डी चा नंबर किती आहे?
Four.
M चा
Seventeen. Thirteen.
Thirteen, त्यांची सम होत आहे सेव्हन्टीन. पी ए, पी चा नंबर किती आणि ए चा नंबर किती?
Sixteen.
P चा, ए चा वन, हे झाले सेव्हन्टीन.
Sixteen. One.
ई चा
Five.
E five आणि L चा ट्वेल्व, यांची टोटल झाली सम.
Twelve. Twelve.
म्हणजे काय आहे की या दोघांच्या न- या दोन्ही अल्फाबेटची सम जर केली, प्लस जर केली तर सेव्हन्टीन होत आहे. या असा पॅटर्न वाला याच्यामधला एक सर्च करायचा. आता एन आणि ई ची, एन ची किती आहे सांगा?
Fourteen.
Fourteen आणि ई Five.
Five.
Forty आणि फाईव्ह किती झाले?
Nineteen.
Nineteen. म्हणजे हा बसणार नाही आपल्या ह्याच्यात. आणि के आणि एफ, के ची किती आहे?
Eleven.
Eleven plus F Six, हे झाले सेव्हन्टीन.
Six. Seventeen.
म्हणजे हा बसणार आहे म्हणून याला आपण टिक मार्क करणार, सर्कल. पुढे जायचं, आपल्या याच्यात बसला ना संपलं. याची दोन्ही अल्फाबेटची सम बेरीज सेव्हन्टीन येत आहे, म्हणून या सिरीजमध्ये तो आपला बसत आहे, म्हणून इथे येणार के एम. ओके, आता सेकंड क्वेश्चन आहे. एक सिरीज आहे Q O R U T W Z H K N. याच्यामध्ये कोणता तरी पॅटर्न आहे या तीन मध्ये. या तीन मध्ये जो पॅटर्न आहे, या तीन पैकी एकामध्ये कोणता तरी तो पॅटर्न अप्लाय होतो. तो जे सिरीज आहे ती सिरीज इथं येईल, तो आपला आन्सर करेक्ट असेल. आता याच्यामध्ये सिरीज फाइंड आउट करू आपण. ए ओ आर क्यू. आता ओ कुठं आहे? ओ आर यू. हे बघा, हा ओ, हा आर, हा यू, म्हणजे मला दोन दोनचा डिफरन्स आहे. हा ओ आर यू, हा ठीक आहे. ओ आर यू ठीक आहे. याला चार ऑप्शन आहे. M P R, नंतर दुसरं जे आहे टी डब्ल्यू झेड. आता टी कुठे आहे बघा, टी डब्ल्यू झेड, हे बघा टी, हे डब्ल्यू आणि झेड, यांच्यामध्ये दोन दोन आहे, बरोबर आहे. म्हणजे प्रत्येक याच्यात याच्यामध्ये दोन आहे, याच्यामध्ये सुद्धा दोन आहे असं दिसते आपल्याला. इथं दोन अल्फाबेट आले, इथं दोन अल्फाबेट आले, इथं सुद्धा चेक करून एच के एल. आता एच कुठे, एच के एल, हे बघा एच के आणि एन, इथं पण दोन दोनचा डिफरन्स आहे मला अल्फाबेट. इथं सुद्धा दोन आहे, दोन, इथं दोन. ओके, तर याच्यापैकी असे दोन दोन मधात सोडून कोणता बसते ते चेक करायला. आता पहिलं चेक करू सी ई एच. सी कुठे आहे? सी ई एच. हे बघा सी ई एच, इथं एक आला, इथं दोन आला, म्हणजे हा असेल का आपला ऑप्शन? नाही.
Nine.
जी जी जे एन, जी कुठे आहे? जी जे, हे बघा हे जी, हे जे आणि एन. जी आणि जे म्हणजे दोनचा डिफरन्स, जी आणि जे म्हणजे दोनचा डिफरन्स, जे आणि एन म्हणजे एक दोन तीनचा डिफरन्स, म्हणजे हे सुद्धा आपल्याला अप्लाय होणार.
आहे.
आता एन क्यू टी, एन बघूया, एन एन नंतर हे क्यू आणि हे टी. एन आणि क्यू मध्ये दोनचा डिफरन्स आहे, क्यू आणि टी मध्ये सुद्धा दोनचा डिफरन्स आहे, म्हणजे आपला हा ऑप्शन करेक्ट असेल. म्हणून इथं काय असेल? N Q T.
N Q U T T.
समजतंय का तुम्हाला? बघा हे एक तिसऱ्या टाईपची सिरीज आहे, याच्यात कोणता लॉजिक लागते ते बघूया आपण. आता याच्यात पहिले हे वाला चेक करू, F T H J P L D B F यांच्यामध्ये. तर एफ टी एच, एफ कुठे आहे? एफ सिक्स, तर काय आहे? सिक्स. टी
सेवन.
टी कुठे आहे?
उलटा उलटा खालो इकडून सर.
एफ सिक्स टी, हा हे बघा याचं सहा आणि उलटा आला तर सेवन, हा सिक्स सेवन.
एट.
एच कुठे आहे? एच Eight.
Eight.
म्हणजे समजलं काय? हे आपण सरळ गेलो, हे उलटा आलो आणि पुन्हा सरळ गेलो, सरळ गेलो, उलटा आलो, सरळ गेलो, अशी सिरीज आहे.
Four.
आता जे असा असायला पाहिजे, पी असा असायला पाहिजे आणि एल असा असायला पाहिजे, बरोबर आहे. तर जे बघा कुठे आहे,
Ten.
जे जे टेन, पी उलटा आल्यावर इलेव्हन यायला पाहिजे, पी इलेव्हन आणि एन आता ट्वेल्व यायला पाहिजे.
Eleven.
हे बघा ट्वेल्व आलं.
Twelve.
हे अशी सिरीज मांडून घ्यायची, ॲरो मांडून घ्यायची. आता इकडे गेल्यावर असं, हे असं आणि असं, म्हणजे का नॅचरल नंबर सारखं आले पाहिजे. आता डी किती आहे?
Four.
Four. तिकडून रिव्हर्स मध्ये व्ही फाईव्ह नंबरला यायला पाहिजे.
Five.
Five हा हा फोर, हा फाईव्ह आणि एफ सिक्स नंबर, बरोबर. अशी सिरीज पाहिजे आपल्याला, एक अशी, अशी आणि अशी, बरोबर. आता चेक करून घ्या आपण. आता हे आपल्याला अशी चालेल गेलं पाहिजे, असं गेलं पाहिजे, असं गेलं पाहिजे. तर जीचा नंबर सांगा.
Seven.
सेवन. ईचा Reverse मध्ये
Five. Five.
Nine.
इथं इथं काय येत आहे?
Twenty two.
E कुठं आहे? ई रिव्हर्स मध्ये Twenty two.
Twenty two.
आपल्याला काय पाहिजे होतं? एट. आपल्याला काय पाहिजे? सेवनच्या नंतर एट आणि डी
Four.
Four.
Four, म्हणजे ही आहे का मध्ये? नाही. सेवन एट नाईन पाहिजे होता, हे नाही आहे. आता हे हे अशी, हे अशी, हे अशी. सांगा, सीचा नंबर?
Three.
Four.
Four.
सीचा थ्री, डब्ल्यूचा
Four.
Four.
Reverse मध्ये आहे, डब्ल्यूचा फोर आणि ई चा जाताना Five, म्हणजे ही आपल्या ह्याच्यात बसते आहे, बरोबर आहे.
Five.
तर टू नंबरचा ऑप्शन आपल्या ह्याच्यात आपण सर्कल करणार. समजतंय? ओके.